नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राकेश बरोबर आता ते चहावले आजी आणि आजोबा असतो तर त्यांना फसवतो. त्यांना म्हणतो की जर तुम्ही माझ्या भावाला आशीर्वाद दिले तर कदाचित तो खरंच इतका चांगला आहे की तुम्हाला मुंबईमध्ये एखादं मोठं दुकानसुद्धा तो टाकून देईल. तेव्हा आता ते आजी आणि आजोबा म्हणतात की काय बोलतात, तर आजी म्हणते की हे बघा, आम्हाला काहीही नको, त्यांनी असं आमच्यासाठी नाही केले तरी चालेल, परंतु आमचे आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी आहे. लगेच आता राकेश म्हणतो की बरं ठीक आहे, तुम्ही आता ह्या बाजूला या, मी तुमचा फोटो काढतो आणि नक्की व्हिडिओ छान येईल म्हणून. आता हा राकेश व्हिडिओ काढून घेत असतो. तर आता दोघेही म्हणतात की खरंच अर्णव बाळा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आमच्या आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. आता आजी हळूच त्या आजोबांना विचारते की अहो त्या बर्थडेला काय म्हणतात बरं, तेव्हा लगेच आता ते आजोबा म्हणतात की अगं हॅपी बर्थडे. दोघे आता एका आवाजात हॅपी बर्थडे असं म्हणतात. राकेश खुश होतो आणि त्या आजी आजोबांना म्हणतो की thank you so much. आता राकेश इतका खुश होतो आणि त्या आजी आजोबांना काही पैसे देतो. तेव्हा आता लगेच ते आजी आजोबा म्हणतात की याची काही गरज नाही. तर राकेश त्यांना राहून दे असं बोलून तो चहा घ्यायला येतो आणि मनात मात्र आता चहा घेतो. आता स्वतःला म्हणत असतो की हल्ली मात्र मेहुणे साहेब आणि मामाजी मात्र मनात काहीतरी त्यांच्या सुरू आहे हे मी ओळखायला इतका म्हणजे वेडा नाही, त्यांच्या मनात काहीतरी सुरूच आहे माझ्याबद्दल. आज मात्र मी वाढदिवसाला का आलो नाही हे शोधून काढण्याचा सुद्धा त्यांचा प्रयत्न सुरू असेल. त्यामुळे तुम्हाला हवं तितकं शोधायचं असेल शोधा, परंतु तुम्हाला काही सापडणार नाही. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या आणि सुप्रिया यांचं कपड्याचे धुण्याबाबतीत ती आता आईला विचारत असते आणि तेवढ्यात अर्णवचा कॉल येतो. तेव्हा आता ईश्वरी कॉल बघते आणि सकाळी सकाळी अर्णवचा फोन असं म्हणते. तर सुप्रिया म्हणते की अगं घे ना, काहीतरी काम असेल तर ईश्वरी फोन घेते आणि सर बोला असं म्हणते. तेव्हा मात्र आता अर्णव म्हणतो की अगं ईश्वरी, तू ऑफिसला लगेच ये, आत्ताच्या आत्ता मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर काय बोलतात तुम्ही, अचानक आता असं बोलता आणि एक मोठा बॉम्ब टाकतात म्हणून, पण कशासाठी काय झालं हे कोण सांगणार बरं मला. तर आता अर्णव म्हणतो की मिस इंदोर, तू जेव्हा ऑफिसमध्ये येशील तेव्हा तुला सर्व काही कळेल. हे बघ तुझ्याशी गप्पा मारण्यासाठी मी तुला ऑफिसला नाही बोलवत, महत्वाचं आहे, त्यामुळे आता लगेच तू ऑफिसला ये, तोपर्यंत मी अर्ध्याच तासात ऑफिसला पोहोचतो. बरोबर आता ईश्वरीला ऑफिसमध्ये बोलावून घेण्यासाठी अर्णवने प्लॅन केलेला असतो, कारण तिला इंदोरला जाऊन द्यायचे नसते. ईश्वरी फोन ठेवते तर सुप्रिया तिला विचारते की काय, तर ईश्वरी सांगते की अर्जंट सरांनी मला ऑफिसला बोलावले. तर सुप्रिया म्हणते की अगं मग ए जाऊन, तोपर्यंत मी तुला चहा देते, चहा घे आणि लगेच जा. तेव्हा आता सुप्रिया आत जाते तर ईश्वरी विचार करते आता कशासाठी बोलावलं असेल सरांनी मला, असा विचार करते. त्यानंतर आता इकडे अर्णव बसलेलेच असतो तर तिथे अविनाश मामा येतो, अर्णवला गुड मॉर्निंग करतोय. आता अविनाश मामा इकडे तिकडे बघून अर्णवला म्हणतो की अरे तुझ्या बर्थडे ह्या म्हणजे पार्टीच्या वेळेस जावई बापूंकडं मात्र लक्ष देण्यासाठी आपण विसरूनच गेलो होतो. पण मुद्दामून कारण काढून आपला ड्रायव्हर नंदू आहे तर त्याला त्यांच्यासोबत पाठवले होते, कोर्टात जातात किंवा नाही, नेमकं काय करतात हे शोधण्यासाठी. परंतु अरे त्यांनी तर गाडीतून मधूनच उतरून घेतले आणि कुठे गायब झाले माहिती नाही. आता अर्णव हे सर्व ऐकून म्हणतो की म्हणजे जिजू कोर्टामध्ये जाण्याचं नाटक करतात तर. आता अविनाश मामा म्हणतो की अरे आता हेच बघ, काल सुद्धा ते तुझ्या बर्थडे पार्टीमध्ये नव्हते. हल्ली तर जावई बापू घरातील कोणत्याही फंक्शनला तर नसतातच. दरवेळी शेवटच्या क्षणाला यांना इतकं अर्जंट काम का येत असेल म्हणून आता अविनाश मामाला बरोबर संशय आलेला असतो. आता अर्णव म्हणतो की अरे काल रात्री पण जिजू खरं बोलत होते, कारण ते नागपूरला गेले होते एका अर्जंट कामासाठी. तेव्हा आता अविनाश मामा म्हणतो की अरे ते मागच्या वेळी सुद्धा सांगत होते की ते इंदोरला गेला होता, नागपूरला गेले होते. सांगतात एकीकडे परंतु मात्र असतात दुसरीकडे. तेवढ्यात तेथे अंजली येते. अंजली आता हसून म्हणते की मामा आणि भाषेचं काहीतरी खास चाललेलं दिसते. आता अर्णव म्हणतो की अगं ताई, जिजूंच्या आश्रमाबद्दल मी मामाला सांगत होतो. काल रात्री मात्र जिजूंनी अचानक फोन केला होता आणि ते सांगत होते की नागपूरला जायचं, फ्लाईट पकडायची, पार्टीला येऊ शकले नाही म्हणून ते खूप वेळा सॉरी म्हणत होते. परत अंजली म्हणते की हो ना, अरे काल रात्री ते जेव्हा पार्टीला आले नाही तेव्हा मला कुठे कळलं तरी वृद्ध आश्रमाचे दोन पत्रे उडून गेले, वादळ आले होते तिकडे, न्यूज मध्ये सुद्धा आलेले आहे, बघितलंस का? तेव्हा अविनाश मामा म्हणतो की हो मी सुद्धा बघितलं आणि नागपूरमध्ये घडलं असं. परत अंजली म्हणते की अरे म्हणूनच ते येथील सर्व काम टाकून तिकडे गेली आणि येतीलच संध्याकाळपर्यंत. नंतर मात्र आता राकेशने बरोबर आता त्या आजी आणि आजोबांचा वापर करून ते आता राकेश मुद्दाम वृद्ध आश्रमातच आहे दाखवण्यासाठी जो व्हिडिओ अर्णवला पाठवलेला असतो, तर अर्णव तो व्हिडिओ अंजली आणि अविनाश मामा यांना दाखवतो. आता तो व्हिडिओ बघून अंजली खूप खुश होते. आजी आजी आजोबांचा तो व्हिडिओ आता अर्णव आणि अंजलीला बरोबर फसवतो. तेव्हा मात्र आता अर्णव अंजलीला म्हणतो की ताई मी आता जिजूंना हे सुद्धा विचारले, वृद्ध आश्रमाच्या खर्चासाठी काही जर पैसे लागले तर मला नक्की सांगा. तर ते म्हणाले की वृद्ध आश्रमाच्या अकाउंटमध्ये पैसे आहेत, आत्ता नकोय. अंजली म्हणते की हो ना, कोणी जर संकटात असेल तर खरंच त्यांना काही सुचत नसतं, म्हणूनच मला त्यांचा खूप अभिमान वाटतो. अर्णव हसून म्हणतो की हो ऑफकोर्स वाटणारच. तेवढ्यात अविनाश मामा म्हणतो की अगं आई तुला काही बोलली का? आणि आई तुला बोलवत होती परंतु मी तुला सांगायचं विसरूनच गेलो. आता अंजली म्हणते की हो आले बघतेच. आणि असे बोलून आता मात्र अंजली तिकडे निघून जाते. तर लगेच अविनाश मामा अर्णवला विचारतो की अरे हे काय नवीन आता, अरे आत्तापर्यंत आपण त्यांच्याबद्दल ज्या काही शंका घेत होतो, इकडे खरं आणि दुसरीकडे खोटं, असं माणूस कसा वागू शकतो बरं? अर्णव म्हणतो की हो ना, मी सुद्धा तोच विचार करतोय, जिजूबद्दल आपण काहीतरी चुकीचे कन्फ्यूज काढले की काय. मात्र आता दोघे विचारात पडतात. त्यानंतर आता अर्णव ऑफिसला निघून येतो. तर ईश्वरी आता ऑफिसच्या दरवाजात येते आणि आता अर्णव सरांना म्हणते की सर आत येऊ का? तेव्हा लगेच आता अर्णव थोडासा हसून कम असे बोलतो. ईश्वरी घाईनेच येते. ईश्वरी सरांना म्हणते की सर मी आले. तर आता अर्णव म्हणतो की हो मग. तर ईश्वरी म्हणते की सर बोला, अहो काय काम होतं की तुम्ही इतक्या घाईने मला बोलावून घेतले? तर बिलकुल माझ्याकडे वेळ नाही. अर्णव हसून म्हणतो की माझ्यापेक्षा बिजी तू असू शकते का? तेव्हा ईश्वरी विचारते की सर मग नसू शकते का? ईश्वरी परत विचारते की सर सांगा ना. तर अर्णव म्हणतो की सांगतो, हे बघ, हे मात्र खूप अर्जंट आहे परंतु खूप महत्त्वाचं सुद्धा आहे. पण आता अर्णव स्वतः उठून ईश्वरीला बसायला खुर्ची देतो. ईश्वरी आता बघतच असते. ईश्वरीने जे काही बनवलेल्या मिठाई आहे तर ते बॉक्स आता उघडून तो ईश्वरीला दाखवतो आणि आता तो ईश्वरीला विचारतो की बघ अगं ओळख कुठली मिठाई आहे ते. आता ईश्वरी म्हणते की सर मी, तर लगेच अर्णव म्हणतो की ओळखलं, आणि हे बघ ही मिठाई कोणत्याही मोठ्या ब्रँडची नाही, ही तू बनवलेली मिठाई आहे. हे बघ तू बनवलेली ही मिठाई मी एका वेटरला दिली तेव्हा तो काय म्हणाला तुला माहिती आहे का कुठल्या ब्रँडची ही मिठाई आहे ते? काही दिवसातच मार्केट कॅप्चर करेल इतकं मोठं महत्व या मिठाईत आहे. ईश्वरीला काही कळत नसतं. ती अर्णवला विचारते की सर पण नेमकं काय आहे? अर्णव म्हणतो की मिस इंदोर अगं हा कोणता प्रश्न आहे? तर ईश्वरी म्हणते की सर खरंच अहो मला नाही कळलं की नेमकं तुम्हाला काय म्हणायचं. अर्णव म्हणतो की अगं ईश्वरी तुला कळले का तुझी मिठाई कोणत्याही ब्रँडपेक्षा कमी नाही म्हणून, मला फक्त ब्रँडची गरज आहे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर अहो साधी घरात तयार केलेली मिठाई आहे ही, त्यात काय इतकं? तेव्हा आता अर्णव म्हणतो की एक्झॅक्टली that's my point, आणि तोच तर तुझा युनिक सेलिंग पॉइंट तोच तर आहे, इतरांपेक्षा काहीतरी वेगळं बनवतो म्हणून. हे बघ मिस इंदोर, तू फक्त सुरुवात कर, मग बघतेच राहा की तुझा ब्रँड कसा मोठा होतो ते. हे बघ सात्विक फॅशनचा ब्रँड सुद्धा असाच मोठा होत गेलेला आहे, त्यामुळे मी तुला अगदी मनापासून सांगतो तू फक्त प्रयत्न करत राहा. त्यावर आता ईश्वरी म्हणते की सर अहो ब्रँड वगैरे काय बोलतात, मी बिझनेस वुमन नाही म्हणून. हो जर आमच्या दुकानामध्ये माणसं कमी पडली तर लाडू वळवायला, जिलेबी तळायला, तेव्हा मी आता हे सर्व शिकले, हे फक्त आणि फक्त मी घरेलू तयार केलं. तेव्हा आता अर्णव म्हणतो की अगं पण तरी सुद्धा ही जी मिठाई आहे तर तीच तूच बनवली ना? ईश्वरी म्हणते की हो सर, सगळं होऊन गेलं. हे बिझनेस जे काही ब्रँडिंग आहे हे मेरे बस की बात नाही. बचपन से फक्त मी मला माझ्या बाबांना मदत करण्यासाठी मी दुकानात बघत आले, त्यामुळे खरंच मलाही नाही जमणार, बिलकुल नाही जमणार. त्यानंतर आता अविनाश मामा हा व्हिडिओ पूर्णपणे व्यवस्थित बघतो आणि तेव्हा त्याच्या लक्षात येते आता नक्की मला हे सर्व शोधायला जावेच लागेल, म्हणून तो घाईने कपाट उघडतो, त्यामधून आपली बॅग कपडे वगैरे घेतो आणि तेवढ्यात तेथे वल्लरी येते. वल्लरी विचारते की काय हो बॅगमध्ये कपडे भरून तुम्ही अचानक कुठे निघाला? आता अविनाश मामा मुद्दाम नाटक करत म्हणतो की आता ह्या संसाराच्या जबाबदाऱ्या सोडून कुठेतरी लांब पळून जावेसे वाटते. वल्लरी विचारते की नीट व्यवस्थित सांगतात ना? अविनाश मामा म्हणतो की अगं अलीकडे ते काय म्हणतात सोलो ट्रिपला चाललोय.
तर वल्लरी म्हणते की तुम्ही आणि सोलो ट्रिप काय मध्ये? तेव्हा अविनाश मामा म्हणतो की काही प्रॉब्लेम आहे का तुला? आणि मला काय प्रॉब्लेम असाल, उलट मी तुम्हाला एक चांगलं सुचू का? अविनाश मामा म्हणतो की बापरे, तुला आणि चांगलं सुचतं. तेव्हा वल्लरी डोळे मोठे करून आता मामाकडे बघत असते. आता वल्लरी म्हणते की हे बघा, असं सोलो ट्रिपला जाण्यापेक्षा तुम्ही संन्यास घेऊन हिमालयातच का जात नाही बरं? कारण इतक्या वर्ष मात्र संसारात राहून तुम्हाला काहीच जमलेलं नाही म्हणून पेक्षा तुम्ही तिकडेच निघून जा, मस्त आहे की नाही? तेव्हा मामा म्हणतो की नाही, कारण मला माझ्या कुटुंबाची काळजी आहे. तिकडे हिमालयात आणि तू इथे, तुला एकटीला मात्र मी कसं सोडणार बरं? जर येत असेल ना आपण जोडीने जाऊयात. आता वल्लरी म्हणते की नाही, तुम्हाला जायचं आहे ना जिथे तिथे एकटेच जा, मला काही बरोबर घेऊ नका, कारण तुम्हाला नीट प्रश्न विचारले त्याची उत्तरं तुम्हाला व्यवस्थित देता येत नाही, असे रागानेच बोलत आता वल्लरी त्यागून शेवटी बाहेर निघून जाते. आता अविनाश मामा ते आजी आजोबा आहेत तरी कोण हे शोधण्यासाठी आता नागपूरला रवाना व्हायचं ठरवतो. परत अर्णव ईश्वरीला खूप काही समजतो की हे बघ, तू कधीही स्वतःला असं बिझनेस वुमन म्हणून बघितलं नाही, तू काय इतरांसाठी करत असते, मग तुला आता तेच करायचं आहे, परंतु ते स्वतःसाठी. आणि हे बघ, हे तुझं स्वप्न आहे, तू पूर्ण करू शकते आणि हे मला माहिती आहे की तुला ते नक्की जमेल म्हणून. परत ईश्वरी म्हणते की सर हे बघा, मोठी स्वप्न ही मोठे लोक बघतात, परंतु मी माझ्या अवकातीत राहूनच स्वप्न पाहते. यावर अर्णव म्हणतो की तू ASRची फ्रेंड आहे तरी सुद्धा असं बोलते का? आता ईश्वरी म्हणते की सर मी आहे त्यात खुश आहे, कारण इतकं भलतं मोठं धाडस मला नाही करायचं. वर आता SR म्हणतो की हे बघ मिस इंदोर, तुझ्याकडे एक छान मोठं असं स्किल आहे. वर आता लगेच अर्णव म्हणतो की हे बघ, जे आपल्याकडे आहे तर त्यात आपण खुश राहिलो तर एक माणूस म्हणून ती कम्फर्टेबल आहोत हे आपल्याला कसं कळणार बरं? वर आता ईश्वरी म्हणते की सर बिझनेस आणि ब्रँडिंग हे शब्द ऐकले तर मला असं वाटतं हे सगळं आपल्यासाठी नाही म्हणून, मुळे सर मला खरंच हे नाही जमणार. आता ईश्वरी पूर्ण वैतागून म्हणते. अर्णव तिला आता समजवण्याचा खूप प्रयत्न करतो की हे बघ मिस इंदोर, 700 बॉक्सची ऑर्डर तुला जमेल असं अगोदर वाटलं होतं का? तू सुद्धा तुझ्या नजरेने जर स्वतःकडे जसे बघशील तसेच होईल. ती सुद्धा सुरुवातीला. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते की सर हे बघा, प्रत्येक माणूस हा वेगळा असतो, प्रत्येकाला जमेल असं काही नसते. सर हे बघा, तुम्ही माझ्या करिअरची आणि माझी चिंता करू नका, इंदोरला गेल्यानंतर मी काहीतरी चांगलं काम करेल. आणि हे बघा सर, जर हेच सांगण्यासाठी तुम्ही मला येथे बोलावलं असेल तरी सुद्धा त्याबद्दल thanks. पण मी निघते असे बोलून ती जायला निघते, परंतु जाताना मात्र आता अर्णव तिचा हात धरतो. आता ईश्वरी सरांकडे बघते आणि म्हणते की सर, तर अर्णव म्हणतो की कम. अर्णव हसून म्हणतो की चल मी तुला तुझं फ्युचर दाखवतो. आता अर्णवने जो काही आता हा पोस्टर बनवलेले असते की ईश्वरी स्वीट्स हम इंदोर से हे अस्सल पदार्थाची इंदोरी गॅरंटी. तेव्हा आता ईश्वरी जेव्हा बघते त्यात तिचा फोटो वगैरे लावलेला असतो, ते बघून तिला आनंद होतो. आणि अर्णव म्हणतो की हे ईश्वरी स्वीटचं ऑनलाईन प्रोफाईल आणि तुला आवडलं का? त्यानंतर ईश्वरी मान डोलावते. त्यानंतर आता चक्क आणि आता त्यानंतर आता स्वीट्स जे काही आहे दुकान तर ते सुद्धा आता तो ऑनलाईन मध्ये दाखवतो. आणि हे बघ, प्रत्येकाच्या कार्यक्रमात, प्रत्येकाच्या लग्नामध्ये, प्रत्येकाच्या पार्टीमध्ये फक्त प्रत्येकाच्या तोंडावर हेच नाव असलं पाहिजे की मिस इंदोर ची मिठाई, अस्सल पदार्थाची इंदोरी गॅरंटी. आणि हे बघ, त्यानंतर आता हे सर्व तर ग्रेट आहे, पण रिपोर्टर सुद्धा तुझा इंटरव्ह्यू घेण्यासाठी प्रयत्न करतो, परंतु तुझ्याकडे तर वेळ नाही, इतक्या ऑर्डर्स तुझ्याकडे आहेत. आणि हे बघ, तुझा इंटरव्ह्यू बघून लोक त्यांच्या म्हणजे मुलींना सुद्धा आता इन्करेज करतात. आणि हे बघ, अगदी टॉपला तुझं नाव सुद्धा आहे, लिस्टमध्ये तुझं नाव सुद्धा खूप टॉपला आहे, तर ते म्हणजे Miss Ishwari Desai, the queen of Indian sweets. आता ईश्वरी त्याकडे बघते आणि खुश होते आणि सरांना म्हणते की सर, हे फक्त आणि फक्त एक चित्र आहे. अर्णव तिला समजावतो की हे बघ मिस इंदोर, कुठलंही स्वप्न पूर्ण होण्या अगोदर ते एक स्वप्नच असतं, चित्रात असतं, त्यात म्हणजे आपल्या मनाने आपण रंग भरायचे असतात. अर्णव अगदी तिच्या मोबाईलवर एक मेसेज पाठवतो आणि म्हणतो की ईश्वरी, अगं बघ, तुला नक्की काहीतरी ऑर्डर असणारे यांचा हा मेसेज असेल. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर, हा मेसेज तुम्ही केला. तेव्हा आता लगेच अर्णव म्हणतो की नाही मिस इंदोर, अगं तुझ्या सीटचा जे काही आता ग्राहक असेल त्याने हा मेसेज तुला ऑनलाईन केला असेल. तेव्हा आता ईश्वरी अर्णवने पाठवलेला तो मेसेज वाचते आणि हे बघा सर, किती काही केलं तरी हे फक्त एक चित्र आहे, तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये बनवून घेतलेला एक साधा बोर्ड, त्यातील काहीच खरं नाही सर. आता अर्णव तरी सुद्धा ईश्वरीला समजावतो की हे बघ मिस इंदोर, पेढा एवढासा असला किंवा एवढासा असला तर काय होत, परंतु तो पेढा मात्र गोडच असतो, त्याची टेस्ट कधीही बदलत नसते. तेव्हा आता ईश्वरी विचारते की पण सर, अहो हे खरं कधी होणार? अर्णव म्हणतो की मिस इंदोर, अगं ते अगदी सोपं आहे, जेवढा आपल्याला ऑर्डर येईल तेवढाच माल आपण फक्त ऑर्डर तयार करायचा आहे, सगळ्या काही ऑर्डर तुला प्रिपेड असतील, त्यामुळे लॉस होईल असं सुद्धा काही नाही. आता अर्णव म्हणतो की हे बघ मिस इंदोर, मी तुला खोटं स्वप्न दाखवून तुला नाही अगदी हे करत, फक्त एक बिझनेसमन म्हणून नाही तर एक फ्रेंड म्हणून मी तुला फक्त आरसा दाखवतो, त्यामध्ये काय आहे हे तुला कळण्यासाठी. हे फक्त तो सुद्धा एक बिझनेस वुमन होऊ शकते. तेव्हा मित्रांनो, आता ईश्वरी बघत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता राकेशला अंजली म्हणत असते की हे बघा, तुमचा फोन लागत नव्हता म्हणून मी वृद्ध आश्रमातील एक फोन शोधून त्यांच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला होता. राकेश म्हणतो की काय बोलतेस, तर अंजली म्हणते की हो, आणि त्यांना तुमचं नावच माहिती नव्हतं. तेव्हा मात्र आता राकेश लगेच घाबरतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी तयार होते आणि म्हणते की the great SR यांचा माझ्यावर इतका विश्वास असेल, मला हे सर्व करून दाखवावंच लागेल, म्हणून ती अर्णवच्या हातामध्ये हात देते. अर्णव लगेच खुश होतो. Ishwari sweets online cloud kitchen आता मात्र खरंच सुरू होणार. तेव्हा अर्णव सुद्धा ईश्वरीच्या हातामध्ये हात देतो आणि तो सुद्धा खूप खुश होतो. मित्रांनो, पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.